आमच्या भावांना त्या ठिकाणी अप्रेंटिसची योजना आहे, ज्यामध्ये दहा हजार रुपयापर्यंत त्यांचा पगार राज्य सरकार देत आहे. आमचा जो कष्ट करणारा शेतकरी आहे, जो आपल्या शेतीमध्ये राब राब राबतो, हाडाचं काडं करतो, रक्ताचं पाणी करतो, त्या शेतकऱ्याच्या पाठीशी हे आपलं सरकार उभं आहे. बंधू भगिनींनो, आज आमच्या लाडक्या बहिणी या ठिकाणी आहेत, अनेक लाडके भाऊ बाहेर उभे आहेत, त्यांना आतमध्ये बसायला जागा मिळाली नाही, कारण हा बहिणींचा कार्यक्रम होता. पण आमच्या मुख्यमंत्र्यांनी लाडक्या भावांना देखील रिकामं ठेवलेलं नाही. आज आपण शिका आणि कमवा सारखी योजना सुरू केली आहे. आमच्या भावांना त्या ठिकाणी अप्रेंटिसची योजना आहे, ज्यामध्ये दहा हजार रुपयापर्यंत त्यांचा पगार राज्य सरकार देत आहे आणि नंतर त्यांना त्याच ठिकाणी नोकरी मिळेल किंवा त्या एक्सपिरियन्सच्या भरोशावर अन्यत्र कुठे नोकरी मिळेल. अशा प्रकारे आमच्या भावांच्या हाताला काम देणं ही देखील आमची प्राथमिकता आहे. आणि म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगतो, कोणी कितीही टीका केली तरी हे तुमचं सरकार आहे, तुमच्या भावांचं सरकार आहे. हे सरकार जनतेकरता, बहिणींकरता, भावांकरता, रयतेकरता काम करतच राहील. हा विश्वास.